आज अ, लक्ष्मीनगर येथे लोणारी समाज जनजागृती गावभेट दौऱ्यानिमित्त आम्ही इथं आलेलो आहोत. आम्ही लोणारी समाजाचे समाजरत्न विष्णुपंत दादरे साहेब, ज्यांनी लोणारी समाजाला ओबीसीचं आरक्षण मिळवून दिलं, लो एकशे त्र्याऐंशी नंबरला लोणारी समाजाचा ओबीसीमध्ये समावेश केला, ते आमचे समाजरत्न विष्णुपंत दादरे साहेब यांचं सांगोला शहरामध्ये मुख्य चौकामध्ये त्यांचं स्मारक व्हावं या मागणीसाठी आम्ही अ, तालुकाभर गावभेट दौरा करत आहोत. तसेच आमची दुसरी मागणी अशी आहे की लोणारी समाजाला आर्थिक विकास महामंडळ मिळालं पाहिजे, ते पण स्वतंत्र मिळालं पाहिजे. यासाठी नऊ ऑगस्ट रोजी मुंबई येथे आझाद मैदानावरती एक दिवसीय लाक्षणिक उपोषण झालं. अ, नऊ जुलै रोजी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण झालं. त्यामध्ये सुद्धा आमची हेच मागणी होती की लोणारी समाजाला आर्थिक विकास महामंडळ मिळावं. मुख्यमंत्री साहेब व उपमुख्यमंत्री साहेबांनी अ, सकारात्मक भूमिका ठेवलेली आहे, परंतु अजून त्यानंतर त्यांनी असं सांगितलं होतं की कॅबिनेट पुढच्या कॅबिनेटमध्ये हा विषय मार्गी लावू, पण अजून त्यावरती काही पुढं झालेलं दिसत नाही. तर आमचा लढा हा चालूच राहील जोपर्यंत आम्हाला आर्थिक विकास महामंडळ मिळणार नाही आणि सांगोला शहरामध्ये मुख्य चौकामध्ये दादरे साहेबांचं स्मारक होणार नाही तोपर्यंत लोणारी समाज संघटना सांगोला तालुक्याच्या वतीनं हा आंदोलन आणि हा चळवळ ही चळवळ चालूच राहील.